नमस्कार. मृत्यू लेखमाला-लघुलेख नववा आणि अखेरचा महामृत्युंजय. स्थळ कुरुक्षेत्र. काळ महाभारत युद्ध संपल्यानंतरचं. 55 दिवस झाले महाभारताचं युद्ध संपून. दोन्ही बाजूंचे लक्षावधी योद्धे कामी आले. त्या सगळ्यांची अंत्यक्रिया पार पाडण्याची कामही पूर्ण होत आलं. एकदा युद्ध संपल्यावर आणि मृत्यू झाल्यावर तर काय, मरणांती वैरांती, मृत्यूनंतर वैरही संपुष्टात येतं. या न्यायाने पांडव सर्व योद्ध्यांच्या शवांना अग्नी देत होते. रोज सूर्यास्तापर्यंत हे काम चाले. मावळत्या दिनकराच्या केशरी शलाका आणि चितेच्या तांबूस केशरी ज्वाला एकमेकात मिसळून जात. एकाच वेळी कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर शेकडो चिता पेटलेल्या असत. त्या लसणलसणाऱ्या ज्वाला मिटायला आलेलं म्हणून नेहमीपेक्षा मोठं झालेलं सूर्यबिंब, एक प्रकारची विषण्ण शांतता असमंतात दाटलेली. अशा सर्व वातावरणात एक व्यक्ती मात्र शांतपणे युद्धभूमीवर तिथेच पहुडलेली, पितामह भीष्म. शिखंडी सामोरा आल्यामुळे भीष्मांनी शस्त्रत्याग केला. त्याच्या आडून अर्जुनाने शरसंधान केलं आणि भीष्म दारातीर्थी पडले, पण मृत्यू नाही पावले. इच्छा मरणाचं वरदान होतं त्यांना. त्यामुळेच उत्तरायण सुरू होईपर्यंत थांबण्याचं ठरवलं त्यांनी. आयुष्यभर आपल्या कुलाच्या रक्षणासाठी लढलेले पितामह आता तिथेच शरपंजरी पहुडलेले होते. ज्या बाणांच्या शय्येवर त्यांना झोपवलं होतं ती टोचत नव्हती त्यांना, टोचत होत्या त्या आठवणी. होय, शारीरिक टोचणीपेक्षा मानसिक टोचणी कधीही जास्त खोल रुतणारी. आपले वडील राजा शंतनू, आई गंगा हे तर आठवत होतेच, पण जिच्यासाठी प्रतिज्ञा करून ती आजन्म पाळली आणि भीष्म प्रतिज्ञा म्हणून जग ओळखू लागलं ती सावत्र माता सत्यवती, अंबा, अंबिका, अंबालिका, पंडू, धृतराष्ट्र, विदूर सगळे सगळे फेर धरत डोळ्यापुढे. कित्येक लढलेल्या लढाया, युद्ध, अगदी साक्षात परशुरामाशी झालेलं युद्ध, सर्व सर्व जिंकलं. या आठवणी होत्याच, पण त्याचबरोबर आठवणी होत्या तीन भगिनींनी दिलेल्या शापाच्या, द्रौपदी वस्त्रहरण होताना स्वस्थ बसण्याच्या. आणि याच वेळी भीष्मांना बरं वाटे आपण कृपाचार्यांनी केलेली चूक न केल्याचं. 7 चिरंजीवांपैकी कृपाचार्य एक. अश्वत्थामा, बळी, व्यास, हनुमांश, बिभीषण, कृपाचार्य आणि परशुराम हे 7 चिरंजीव अमरत्व प्राप्त केलेले, मृत्यूवर विजय मिळवलेले. त्यातला अश्वत्थामा तर अजूनही भाळावरची भळभळती जखम घेऊन हिंडतोय. तेव्हा अमरत्व मिळवण्यापेक्षा आपण मिळवलेलं इच्छामरण कधीही चांगलं, या जाणीवीने भीष्म मनोमन सुखावले.
दर संध्याकाळी सूर्यास्तासमयी श्रीकृष्ण भीष्मांना भेटायला येत असे. दोघांची भेट झाली की दोघांच्याही नयनांनी राखलेला संयमाचा बांध फुटत असे. दोघेही मुक्तपणे आपल्या अश्रूंना वाहू देत, शांतपणे, एकही शब्द न बोलता. दोघांच्याही मनात काय चाललं आहे ते दोहोंनाही ठाऊक होतं, जाणवत होतं. एक तर साक्षात हरी वसुदेव पुत्र आणि दुसरा गतजन्मीचा वसू. काही काळ तसंच बसून झाल्यानंतर तो नारायण, तो हरी शांतपणे हात जोडत असे. नेत्र मिटून घेतले की मग हरीच्या ओठांवर हराची प्रार्थना येई. हरिहराचा हा अनोखा संगम पाहायला फक्त भीष्म साक्षी असत आणि तो जगताचा पालक विष्णूचा अवतार श्रीकृष्ण मृत्युंजय शिवाची त्र्यंबकाची प्रार्थना करू लागे. ओम त्र्यंबकम यजामहे. मिजो सर्वपित्री अमावस्या 2025. आजचा बोनस. मृत्यू ना कुणाला चुकला ना हवा तेव्हा मिळाला. अपवाद फक्त अमरत्व मिळवलेले 7 चिरंजीव आणि इच्छामरणी भीष्म. तेव्हा आपणासारख्यांनी काय करायचं? तर जमेल तेवढं हे सत्य स्वीकारून शांतपणे धीरोदात्तपणे सामोरं जायचं. जे सत्य आहे ते पवित्र आणि सुंदर आहेच. हिंदू धर्माचरणानुसार एक मंत्र किंवा श्लोक आहे ज्याला म्हटलं जातं महामृत्युंजय मंत्र. अनेकांना माहीत असेल, पाठही असेल. अजिबात मृत्यूवर विजय वगैरे काहीही सांगितलेलं नाही आहे त्यात. उलट मृत्यूचा शांत स्वीकार करायला मदत होते याच्या पठणाने. त्र्यंबकाच्या गजराने याची सुरुवात होते. त्यामुळेच माझी त्र्यंबकेश्वर जवळ नाशिकला राहणारी मैत्रीण आणि जिच्या आध्यात्मिक बैठकीमुळे मी तिला मा म्हणतो ती म्हणजे डॉक्टर निलिमा जोशी चाफेकर. तिला मी विनंती केली त्रिवार महामृत्युंजय मंत्र म्हणण्याची. या मृत्यू लघुलेखमालेचा शेवट आपण करूया निलिमाच्या शांत, संयत आणि धीरगंभीर अशा आवाजातील महामृत्युंजय मंत्राने. श्रीराम.